तुमच्याकडे 75 लाख रुपये आहेत तरी तुम्ही होम लोन घ्यावं का? बऱ्याच जणांना असं वाटेल की वेडे आहात का, हा काही प्रश्न आहे का, एवढे पैसे असताना लोन कशाला? पण जर मी सांगितलं की हेच लोन तुम्हाला करोडपती करू शकतं. 75 लाख रुपये हातात असून सुद्धा आपण होम लोन करून घर घ्यायचं का? बऱ्याच जणांना काय वाटतं की 75 लाख आहेत, कोणतंही लोन डोक्यावर नको, घर घेऊया. पण दुसरा ऑप्शन असा असेल की ते 75 लाख रुपये डाऊन पेमेंट म्हणून आपण इन्व्हेस्ट करायचे आणि उरलेल्या 60 लाखांचं लोन घ्यायचे. आता 20 वर्षांसाठी लोन जवळपास 8 टक्क्यांनी मिळालं ना, तरी 60 लाखांचं लोन पडतं. जवळपास 60 लाख रुपये आपण इंटरेस्ट बँकेला देतो. आता आपल्या 75 लाख जे आपण इन्व्हेस्ट केलेले आहेत म्युच्युअल फंडामध्ये, आपल्याला पुढच्या 20 वर्षांमध्ये 12% जरी रिटर्न आपण मिनिमम पकडले, त्याचा कॉर्पस तयार होतो जवळपास 5.75 करोड रुपये. बँकेला 60 लाखाचं इंटरेस्ट जातं, पण आपली इन्व्हेस्टमेंट जवळपास 5.75 करोडचा कॉर्पस तयार करून देते. म्हणजे बँकेचं व्याज देऊन सुद्धा जवळपास 6 कोटी रुपये आपल्याकडे रिटायरमेंटचा कॉर्पस तयार होतो. मित्रांनो, अशाच नवनवीन आयडियासाठी स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. आणि हो, आमच्या वेबसाईटला म्हणजे www.swarainvestments.comला नक्की भेट द्या. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.